नमस्कार, Shruti Kitchen Queenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे भरलेली कारली. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाणी गरम करायला घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे मीठ ॲड करते. आता मी 1 चमचा हळद ॲड करते. आता मी ह्याला चांगलंसं मिक्स करून घेणार आहे. ह्याने कारल्याला कडूपणा कमी होतो. इथे मी सफेद कारली घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हिरवी कारली पण घेऊ शकता. इथे मी असं साफ करून घेतलेलं आहे ह्यांना. ह्यांना मी 80% तरी चांगलंसं असं शिजवून घेणार आहे. इथे मी ओलं खोबरं भाजून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता मी अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण, आणि मिरची. ह्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ह्याचं वाटण रेडी करायचं आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट, गूळ आणि ही कस्तुरी मेथी, मीठ, धना पावडर आणि लाल तिखट घेतलेला आहे. आणि हे आत्ता मी सांगितलं होतं ते वाटण मी तर रेडी केलेलं आहे. आणि इथे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आता शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये मीठ मिक्स केलेलं आहे. हे सर्व मी आता हळूहळू मिक्स करून घेणार आहे.
आता ह्यामध्ये मी थोडंसं वाटण ॲड करते. मी थोडंसं साईडला काढून ठेवते आणि थोडंसं त्यामध्ये घेणार आहे. तिचं राहिलेलं वाटण आहे त्याचा उपयोग कुठे करायचा मी नंतर सांगणारच आहे. आता मी ह्यामध्ये चिंचेचं पाणी ॲड करते. ह्याला पण मी आता मिक्स करून घेणार आहे. हे आता रेडी झालेलं आहे. हे सारण आता आपल्याला ह्या कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याचा बघू शकता कलर येलो झालेला आहे, कारण मी त्यामध्ये हळद टाकल्यामुळे त्याच्यावर कलर आलेला आहे. हे मी आता सर्व असेच भरून घेणार आहे. ह्याचे 3 छान फ्लेवर लागतात, आंबट, गोड आणि तिखट. खरंच तुम्ही पण हे ट्राय करून बघा एकदा. इथे मी सर्व रेडी करून घेतलेलं आहे. सर्वांमध्ये मी सारण भरून घेतलेलं आहे, बघू शकता. हे सर्व रेडी झाले. आता मी ह्यांना तेलामध्ये छानसं असं फ्राय करून घेणार आहे, का तर ते सारण बाहेर निघू नये म्हणून. फ्राय करून घेतल्यावर सारण छानसं सेट होतं त्याच्यामध्ये. तेलात फ्राय केलं की अजून ह्याचा कडूपणा कमी होतो.
आता मी ते साईडला केलेलं आहे. आता त्याच तेलामध्ये मी इथे जिरं तडतडवते. आता इथे मी राई घेतलेली आहे, हे हिंग आहे, हिंग ॲड केला आहे मी. आता मी बारीक कांदा ॲड करते. चांगलं मी गोल्डन ब्राऊन होऊन देणार आहे. इथे तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता मी ह्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. परत एकदा मी त्याला मिक्स करून घेते. जे आता मी बोललेले होते, जे वाटण राहिलेलं आहे त्याचा उपयोग मी कुठे करणार, तर हे बघा ते वाटण मी आता ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता मी ह्यामध्ये थोडीशी हळद ॲड केलेली आहे. इथे मी गरम मसाला ॲड केलेला आहे. इथे लाल तिखट, चिंचेचा कोळ ॲड केलेला आहे. जे राहिलेलं चिंचेचं पाणी होतं ते सर्व मी आता ॲड केलेलं आहे. खूप छानसा सुगंध सुटलेला आहे. ह्याला मी अजून थोडंसं परतून घेणार आहे. तर मी ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे 1 ग्लास तरी मी पाणी ॲड केलेलं आहे. ह्याला आता उकळी येऊन द्यायची आहे. एक उकळी इथे बघू शकता आलेली आहे. आता मी ह्यामध्ये कारली ॲड करते. आता मी थोडंसं आणखीन एक उकळी काढून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. हे तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. मी तर ह्याला नाचणीच्या भाकरीसोबतच एन्जॉय करणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.